नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Raver Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे उमेदवार shreeram patil हे उद्योजक असून राजकारणात ते नवीन आहेत. त्यांच्यासमोर भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे या 2 टर्म लोकसभेवर निवडून आल्या आहेत. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची ठरणार आहे. दरम्यान shreeram patil यांनी पत्रकारांशी बोलताना धनशक्ती विरुद्ध जनता अशी ही लढाई असल्याची प्रतिक्रिया देत विकासासंदर्भातील आपले व्हिजन त्यांनी स्पष्ट केले. पाहूया नेमकं काय म्हणाले पाटील. हेमंत पाटील, khandesh Prabhat, जळगाव.
हा धनशक्ती विरुद्ध जनतेची लढाई आहे, जनता आहे, धनशक्ती विरुद्ध जनता आहे. कारण की जनतेने बघितलेलं आहे की ज्या काय प्रतिनिधी आहेत त्यांनी गेल्या 10 वर्षात काय काम केलं आहेत, किती काम केलं आहेत आणि हे जनतेला दिसते आहे. आणि माझं व्हिजन लोकांना माहिती आहे, प्रत्येकाने मला काळ्या कपड्यातून पांढऱ्या कपड्यात येताना बघितलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा माणूस काम करतो, याला कशासाठी यायची गरज आहे इथे, हे सर्व जनतेनं मला बघितलं आहे. त्यामुळे तशी काही ही लढाई खूप काही कठीण नाही आहे आणि आतापर्यंत चांगल्या प्रकारे ही जी लढत, आता ही जी लढत जनतेची असल्यामुळे इतकी कठीण जाणार नाही असं मला वाटतं. माझे मुद्दे एकच आहे की एकतर शेती, शेतकरी, तरुण, एज्युकेशन आणि ह्या मतदारसंघात लागणाऱ्या पायाभूत सुविधा त्या एक आहेत. रेल्वे आहेत, तसं पाहिलं तर जळगाव हे पासून जवळच आपल्या अजिंठा लेणी आहे जवळ 50 किलोमीटरवरती, औरंगाबादवरून 150 किलोमीटर येते, मला वाटतं 100 किलोमीटर येते आणि 50 किलोमीटर अजिंठा लेणी असतं, तिथे एअरपोर्ट चांगल्या प्रकारे चालू होत नाही. ती जर सुविधा झाली तर इथे जळगावमध्ये येणारे फॉरेनर्स, बाकीचे अदर्स, त्यामुळे इथला व्यवसाय वाढेल आणि त्याच्याचबरोबर एक पर्यटन असं व्हायला पाहिजे. कारण की सातपुडा आपल्याला लागू नये, पालसारखं थंड हवेच्या ठिकाणी एक काळ आपण म्हटलं जातो, त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही किंवा कुठलंही डेव्हलपमेंट नाही. तसं म्हटलं पाहिजे तसं व्हिजन कुठलंच काही तयार केलेलं नाही आहे. आणि येणाऱ्या काळात रेल्वेचे प्रश्न आहेत. आता नांदूर जिल्ह्यात तालुक्यात गेलो मी, तिथे बघितलं तर रेल्वे अजून तिथे ओव्हरब्रिज नाही किंवा त्याला खालून बायपास नाहीत, अजून एक गेट आहे तिथे आणि गेट असल्यामुळे आजही लोकांना 2-2 तास, मी सुद्धा तिथे 1.5 तास तिथे थांबावं लागलं होतं. असे भरपूर प्रश्न आहेत की जे पाणलोट प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवण्याचे आहे. आणि माझं व्हिजन एकच आहे की काहीतरी डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे व्हावं आणि माझ्या नसानसात डेव्हलपमेंट भरलेली आहे. आपल्याला कल्पना असेल की गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघताय मला ॲज ए इंडस्ट्रियल म्हणून किंवा आधी मेकॅनिक, व्यापारी आणि इंडस्ट्रियलिस्ट, कुठेतरी काहीतरी नवीन करण्याची ही माझी उमेद आहे. आणि ते जनतेला मी विश्वास देतो की जनतेने जे माझ्याबद्दल अपेक्षा करतायत किंवा हे करतायत ते त्याला कधीही मी तडा जाऊ देणार नाही, जनतेचा विश्वास तोडणार नाही, कारण जनतेची विश्वासच माझी प्रॉपर्टी आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.